वादीला कोणताही दावा जर जिंकायचा असेल तर दाव्याची तांत्रीक बाजू आणि गुणवत्ता या दोन्ही गोष्टी सांभाळायला लागतात. जर वादीच्या दाव्यामध्ये तांत्रिक दोष असतील तर निश्चितपणे प्रतिवादीतर्फे त्याचा फायदा घेतला जातो. किंबहुना वादीच्या दाव्यातले तांत्रिक दोष हा वादीचा दावा तांत्रिक पातळीवर फेटाळून लावण्याचा प्रतिवादीला असलेला फार छान मौका किंवा सोनेरी संधी असं आपण म्हणू शकतो. आणि असंच काहीसं आमच्या एका केसबद्दल नुकतंच घडलं, त्याची थोडक्यात माहिती देण्याकरता हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता हा दावा दाखल करण्यात आला होता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आम्हाला साधारणतः दोन महिन्यांनी, आम्हाला म्हणजे पक्षकाराला जो त्याच्यात प्रतिवादी होता, साधारण दोन एक महिन्यांनी त्याचे समन्स मिळाले. समन्स मिळाल्यावर तो दावा आणि त्याच्याबरोबरची कागदपत्र बघितल्यावर माझ्या असं लक्षात आलं की त्या दाव्यामध्ये तांत्रिक दोष आहेत आणि त्या तांत्रिक दोषाचा फायदा आपण घेऊ शकतो आणि सात अकराचा अर्ज करू शकतो. ते लक्षात आल्यावर तो दावा तांत्रिक पातळीवरच फेटाळून लावावा म्हणून आम्ही सात अकराचा अर्ज दाखल केला. आता सात अकराच्या अर्जामध्ये दोन तीन मुख्य मुद्दे होते. एक त्याच्यात मुदतीचा मुद्दा होता, एक त्याच्यामध्ये त्याच्या हक्क आणि अधिकारांचा मुद्दा होता की त्याला अधिकारच नाहीत, एक न्यायालयाच्या अधिकारितेचा मुद्दा होता की त्यांनी चुकीच्या ठिकाणी तो दावा दाखल केलेला आहे, आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे त्यांनी त्या दाव्यामध्ये फक्त आणि फक्त मनाई हुकूम मागितलेला आहे, बाकीचे कोणतेही अधिकार मागायची त्याला संधी असताना सुद्धा त्यांनी ते मागितलेले नाहीत. अशा परिस्थितीत अंतिमतः तो दावा निष्फळ ठरणार आहे, म्हणून हा दावा चालवण्याची काहीही गरज नाही. अशा धर्तीवर आम्ही आमचा सात अकराचा अर्ज तयार केला. त्या सात अकराच्या अर्जाला त्यांचा जबाब आला, दोन्हीवर आमचा युक्तिवाद झाला आणि अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला त्याचा आदेश आलेला आहे. आता तो सगळा आदेश आपल्याला बघायची काही गरज नाही, पण त्या आदेशातला जो महत्त्वाचा भाग आहे तो मी आपल्याला वाचून दाखवतो. न्यायालय असं म्हणतं, However, one, when the possession is claimed on the basis of some right other than possessory right, then unless that right is established, prayer of injunction cannot be made. म्हणजे जेव्हा ताबा आणि इतर अधिकारांचा दावा करण्यात येतो पण त्या अधिकारांना सिद्ध करण्याच्या दृष्टीने काही करता आलेलं नसतं किंवा वादीने काही केलेलं नसतं, तेव्हा मनाई हुकूम देता येत नाही. Section forty one of Specific Relief Act provides the cases in which injunction can be refused and clause H reads as under. H. When equally efficacious relief can certainly be obtained by any other usual mode of proceeding except in case of breach of trust. म्हणजे वादीला बाकी सगळे पर्याय असताना सुद्धा त्यांनी ते जर पर्याय वापरले नसतील, ते पर्याय वापरण्याचं टाळलं असेल, तर एक्केचाळीस एक प्रमाणे त्याला त्याच्या बाजूने आदेश देता येत नाही किंवा मनाई हुकूम देता येत नाही.
In view of the same, when equally efficacious remedy is available, injunction is to be refused. Herein, when no relief related to the oral agreement is claimed, this suit for injunction is definitely going to fail. कारण या वादीचं असं म्हणणं होतं की आमच्यात तोंडी करार झालेला आहे, तर त्या तोंडी कराराबद्दल कोणतीही मागणी या दाव्यात करण्यात आलेली नसल्यामुळे हा दावा अंतिमतः निष्फळ ठरणार आहे. So though Order seven Rule eleven of C P C doesn't apply in strict terms, however, when the relief claimed itself cannot be granted, then the implied bar can be presumed. म्हणजे सात अकराच्या तरतुदी अगदी कडकपणे किंवा अगदी ठाशीवपणे तिथे लागू होत नसल्या तरी हा दावा अंतिमतः निष्फळच ठरणार आहे. त्यामुळे प्राथमिक स्थितीला सुद्धा त्याचा विचार केला जाऊ शकतो. It is not that other reliefs are claimed in this suit. Except the relief of permanent injunction, there is no other substantive or ancillary relief. This suit is definitely going to fail, and hence at this stage itself plaint is liable to be rejected. म्हणजे या वादीचं जे सगळं कथानक होतं त्याच्या अनुषंगाने त्यांनी ज्या मागण्या करणं आवश्यक होतं त्या मागण्या करण्यात आलेल्या नसल्यामुळे हा दावा अंतिमतः निष्फळच ठरणार आहे. आणि जो दावा अंतिमतः निष्फळ ठरणार आहे हे स्पष्ट आहे, तो दावा आत्ता कायम ठेवण्याची काहीही गरज नाही, अशी निरीक्षणं या ट्रायल कोर्टाने नोंदवली आणि तो दावा फेटाळून लावला, म्हणजे प्लेंट रिजेक्टेड. आता वादीच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर सात अकराचा अर्ज मंजूर होणं आणि दावा त्याच पातळीत निकाली निघणं हे मला तरी नामुष्कीचं वाटतं. म्हणजे वादी किंवा त्याचे वकील हे दावा दाखल करताना जर त्यांना त्यांच्या तांत्रिक बाजू सुद्धा सांभाळून घेता येत नसतील तर ते निश्चितच कमीपणाचं आहे, असं एक माझं वैयक्तिक मत आहे. ह्या दाव्यातनं किंवा ह्या निकालातनं वादी आणि प्रतिवादी या दोघांनी धडा घेण्यासारखा आहे. वादीने धडा घेतला पाहिजे की तुमची गुणवत्ता वगैरे सगळं उत्तम असेल, साक्षी पुरावे असतील, पण तिथपर्यंत तुमचा दावा पोचला तर पाहिजे. जर तुमच्या दाव्यामध्ये तांत्रिक दोष असतील आणि प्रतिवादी त्याचा फायदा घेणार असेल आणि तुमचा दावा तांत्रिक दोषामुळे प्राथमिक पातळीला जर फेटाळला जाणार असेल तर तुमची गुणवत्ता तुमच्या कामाला नक्की येणार कधी आणि कशी? बरं, याच्यात काही लोक असंही म्हणतात की वादीचं बाकी सगळं बरोबर होतं पण तांत्रिक दोष चुकले, त्याचा प्रतिवादीने फायदा घेतला. अहो, ती न्यायालयीन लढाई आहे. जसं आपण म्हणतो everything is fair in love and war, तिथे वादी आणि प्रतिवादी हे दोघंही जिंकण्याकरताच भांडत असतात, त्यांचे वकील जिंकण्याकरताच भांडत असतात. म्हणून जर वादीच्या दाव्यामध्ये दोष असतील तर त्याचा फायदा प्रतिवादी आणि त्याचे वकील घेणार हे निश्चित आहे आणि त्याच्यात काहीही गैर आहे असं किमान मला तरी वाटत नाही.
कारण तुमच्याकडनं ज्या चुका झालेल्या आहेत त्याचाच त्यांनी फायदा घेतलेला आहे. तुमच्यावर त्यांनी अन्याय केला असं त्यामुळे म्हणता येत नाही. म्हणून वादींनी धडा घ्यावा की बाकी सगळा फापट पसारा लिहिण्याच्या आधी तांत्रिक मुद्दे योग्य प्रकारे लिहिलेले आहेत का, तांत्रिक बाबीत आपला दावा उजवा आहे का, तांत्रिक दोष त्या दाव्यात आहेत का, याची चौकशी आधी करावी. कारण गुणवत्तेच्या बाजू सांभाळायला आपल्याला चिकार संधी असते, पण जर तांत्रिक बाजूच तुमची कमकुवत असेल आणि दावा प्राथमिक पातळीलाच जर निकाली निघाला तर तुमची गुणवत्ता तुमच्या मदतीला येत नाही. प्रतिवादींच्या दृष्टीने विचार करायचा झाला तर प्रतिवादीने सुद्धा कोणताही दावा तुमच्या विरोधात दाखल झाला की पहिले त्याची तांत्रिक बाजू तपासा. त्यात थोडी जरी तुम्हाला कुठे फट दिसली किंवा त्यात थोडा जरी दोष दिसला तर तुम्ही पहिला हल्ला हा तांत्रिक बाजूवरच केला पाहिजे. कारण तांत्रिक बाजूवर तुम्ही केलेला हल्ला जर यशस्वी ठरला तर प्राथमिक पातळीलाच तो दावा फेटाळला जाईल, तुम्ही यशस्वी ठराल, तुम्हाला तो दावा शेवटपर्यंत चालवायची काहीही आवश्यकता उरणार नाही. आणि असं होऊ शकतं याचा हा निकाल हा एक उत्तम पुरावा आहे. आता ह्या निकालामध्ये मी जिंकलो त्याचा मला आनंदच आहे, आमच्या पक्षकाराला आनंद आहे, पण ते सांगणं हा या व्हिडिओचा मुख्य उद्देश नाहीये. तर ह्या दाव्यातनं जे संभाव्य सगळे वादी आणि प्रतिवादी असतील त्यांनी दावा आणि कैफियत किंवा दावा आणि सात अकरा करताना कशी काळजी घेतली पाहिजे, त्याचा कसा फायदा होऊ शकतो, आपल्या चुकीचा समोरचा कसा गैरफायदा घेऊ शकतो हे लक्षात घेणं आणि या संभाव्य चुका टाळणं हा या व्हिडिओचा मुख्य उद्देश आहे. मला आशा आहे की या अनुषंगाने वादी आणि प्रतिवादी आपापल्या दाव्याचं कामकाज करताना या मुद्द्यांकडे लक्ष देतील आणि त्याचा स्वतः आणि स्वतःच्या पक्षकारांकरता जास्तीत जास्त फायदा करून घेतील. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.